नाव कुमारी मोहिनी शामराव देशमुख. शाळा जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा पनसाडा, तालुका राजुरा, जिल्हा चंद्रपूर. UDISE number 27130504801. शिक्षण विभाग, जिल्हा परिषद चंद्रपूर, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था चंद्रपूर यांच्या संयुक्त विद्यमाने शिष्यवृत्ती सराव संच, विषय गणित, इयत्ता पाचवी, घटक भूमिती, उपघटक परिमिती. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भूमिती या घटकातील परिमिती या घटकाबद्दल जाणून घेणार आहोत. आता परिमिती ही संकल्पना समजून घेण्या अगोदर मी तुम्हाला व्यावहारिक काही गोष्टी सांगते. की समजा हा टेबल आहे, तुमचा वाढदिवस आहे, तुम्हाला वाढदिवसासाठी हा टेबल सजवायचा आहे. या टेबलवर तुम्हाला लेस लावायची आहे आणि बाजारातून तुम्हाला लेस आणायची आहे. अंदाजे लेस आणली तर ती कमी पडू शकते आणि जास्तही होऊ शकते. म्हणून या टेबलाच्या चारही बाजूंना पुरेल एवढी तुम्हाला लेस आणायची आहे. तर मग आपल्याला काय करावे लागेल? टेबलची लांबी आणि रुंदी मोजावी लागेल. जर आपण या टेबलची लांबी मोजली तर ती येते 90 सेंटीमीटर. ही बाजू आणि त्याच्या समोरील बाजू ही समान आहे, म्हणजे ही लांबी सुद्धा 90 सेंटीमीटर येते. या दोन्ही लांबीची आपल्याला एकत्र करावी लागेल. त्याचप्रमाणे या टेबलची रुंदी ही 45 सेंटीमीटर येते आणि त्याच्या समोरील रुंदी सुद्धा 45 सेंटीमीटर येते. या दोन्ही रुंदीची आपल्याला एकत्र करावी लागणार आहे. 90 सेंटीमीटर अधिक 90 सेंटीमीटर म्हणजे 180 सेंटीमीटर, 45 सेंटीमीटर अधिक 45 सेंटीमीटर म्हणजे 90 सेंटीमीटर आणि या सर्व चारही बाजूंची लांबीची आपण रुंदीची बेरीज केली तर ती येते 270 सेंटीमीटर. म्हणजे बाजारातून तुम्हाला अचूक आणि ॲक्युरेट मापाची 270 सेंटीमीटर मापाची लेस आणावी लागेल. अशा प्रकारे हे व्यवहारातील गणित आहे. हे काढण्याकरिता आपल्याला परिमिती काढता येणे अत्यंत गरजेचे आहे. मग परिमिती म्हणजे काय? बाहेरील सर्व बाजूंच्या मापाच्या लांबीची बेरीज होय. तर बाहेरील सर्व बाजूच्या लांबीची बेरीज आणि ती आकृती कशी असली पाहिजे? बंद आकृती असली पाहिजे. हा एक आपल्याला इम्पॉर्टंट आहे, एकदम महत्वाचं, की बंद आकृतीच्या बाहेरील सर्व बाजूंच्या लांबीची बेरीज म्हणजे परिमिती होय. फळ्यावर काही आकृत्या मी काढलेल्या आहेत. तर बघा, हा वर्तुळ आहे. ह्या वर्तुळ सुद्धा बंद आकृती आहे. वर्तुळाची परिमिती म्हणजेच वर्तुळाची लांबी आणि वर्तुळाची लांबी म्हणजेच वर्तुळाचा काय होतो? परिघ होतो.
ही आकृती इथे उघडी आहे, तर आपल्याला या आकृतीची परिमिती काढता येणार का? नाही. ही आकृती उघडी आहे परंतु हिची आपल्याला परिमिती काढता येत नाही. तर आपल्याला व्याख्येनुसार लक्षात ठेवावं लागेल की आकृती ही बंद असली पाहिजे. इथे हा आयत आकार आहे, ही आकृती सुद्धा कशी आहे? बंद आहे, म्हणजे या आकृतीची आपल्याला परिमिती काढता येते. हा चौरस आहे, ही आकृती सुद्धा बंद आहे, म्हणजे या आकृतीची सुद्धा आपल्याला परिमिती काढता येते. यानुसार आपल्याला लक्षात येते की बंद आकृतीच्या बाहेरील सर्व बाजूंच्या लांबीची बेरीज म्हणजे परिमिती होय. विद्यार्थी मित्रांनो, इथे काही आकृत्या दिल्या आहेत. आता आपल्याला या आकृत्यांची परिमिती काढायची आहे. इथे सर्वप्रथम 3 बाजूपेक्षा जास्त बाजू असणारी आकृती आहे, म्हणजे ही बहुभुज आकृती आहे. तर इथे काही खुणा दिलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, खुणा समजणे फार गरजेचे आहे, कारण आकृतीमध्ये खुणा आपल्याला समजल्या की आपल्याला त्या आकृतीची परिमिती अचूक काढता येते. इथे एक सिंगल खूण आहे, त्याच्याच लगतच्या बाजूला एक सिंगल खूण आहे. इथे 2 खुणा आहेत, त्याच्या समोरील बाजूला 2 खुणा आहेत, म्हणजे या सारख्या बाजूची लांबी आहे. इथे 3 खुणा आहे, म्हणजे ही बाजू वेगळ्या लांबीची आहे, म्हणजे 3 मीटर ही बाजू आहे तर ही सारखी बाजू आहे 3 मीटर, 4 मीटर ही बाजू आहे तर त्याच्या समोरील बाजू ही सारख्या बाजूची लांबी आहे 4 मीटर. तर अशा प्रकारे ही आकृती पूर्ण होते आणि या बहुभुजाकृती आकृतीची आपल्याला परिमिती काढता येते. तर या बहुभुजाकृती परिमिती आकृतीची परिमिती आहे 3 मीटर अधिक 3 मीटर अधिक 4 मीटर अधिक 4 मीटर अधिक 6 मीटर, म्हणजे याची परिमिती येणार आहे 3 मीटर 3 6, 6 4 10, 10 4 14, 14 6 20 मीटर. म्हणजेच या बहुभुजाकृती आकृतीची परिमिती येते 20 मीटर. यानंतर समोर आहे 8 मीटर बाजू असणाऱ्या चौरसाकृती मैदानाची परिमिती किती. चौरस म्हटलं की त्याच्या चारही बाजू समान असतात. 8 मीटर 8 मीटर अधिक 8 मीटर अधिक 8 मीटर, म्हणजे 4 बाजू असल्यामुळे आपण त्याचं सूत्र तयार करूया, 4 गुणिला बाजू, म्हणजे 4 गुणिला आणि एक बाजू आपल्याला दिली आहे 8 मीटर, म्हणजे 4 8 32 मीटर. विद्यार्थी मित्रांनो, एकक लिहिणे फार गरजेचे आहे. मीटर असेल तर मीटर आणि सेंटीमीटर असेल तर सेंटीमीटर. अशा प्रकारे चौरसाकृती मैदानाची परिमिती आहे 32 मीटर. यानंतर 5 मीटर रुंद असणाऱ्या आणि 10 मीटर लांबी असणाऱ्या आयताकृती वर्गखोलीची परिमिती किती.
समोरासमोरील बाजू या सारख्या लांबीची आहे आणि या समोरासमोरील बाजू सारख्या रुंदीची आहे. 10 मीटर लांबी आणि त्याच्या समोरील बाजू 10 मीटर, 5 मीटर रुंदी आणि त्याच्या समोरील बाजूची रुंदी ही 5 मीटर आहे. म्हणजे 2 लांबी आहेत आणि 2 रुंदी आहे, म्हणून आपल्याला सूत्र तयार करता येते 2 गुणिला लांबी अधिक 2 गुणिला रुंदी. तर आता या सूत्रामध्ये आपण ही त्यांची लांबी आणि रुंदीचे माप टाकूया. 2 गुणिला लांबी म्हणजे लांबी दिलेली आहे 10 मीटर आणि 2 गुणिला रुंदी म्हणजे रुंदी दिलेली आहे 5 मीटर. अशा प्रकारे आपल्याला यांची लांबी आणि रुंदी मिळून एकूण परिमिती काढता येते. आयताकृती वर्गखोलीची परिमिती येते 30 मीटर. अशा प्रकारे आपल्याला परीक्षेमध्ये काही आकृत्या दिलेल्या असतात आणि काही शाब्दिक उदाहरणे दिलेली असतात आणि या आकृत्या आणि शाब्दिक उदाहरणावरून सुद्धा आपल्याला परिमिती काढता येते. विद्यार्थी मित्रांनो, 2021 मध्ये शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये एक शाब्दिक उदाहरण आलेलं होतं. एका समभुज त्रिकोणाची बाजू 10 सेंटीमीटर आहे. या त्रिकोणाच्या परिमिती इतक्या परिमितीचा चौरस काढल्यास चौरसाची बाजू किती? समभुज त्रिकोण म्हणजे त्याच्या तिन्ही बाजू ह्या समान असतात. इथे एक आपण त्रिकोण काढलेला आहे समभुज, त्याची एक बाजू 10 सेमी आहे म्हणजे त्याची दुसरी बाजू 10 सेमी आहे आणि तिसरी बाजू सुद्धा 10 सेमी आहे. मग या त्रिकोणाची आपल्याला परिमिती काढायची आहे तर 10 अधिक 10 अधिक 10 म्हणजे 30 सेंटीमीटर. म्हणजे या समभुज त्रिकोणाची परिमिती येते 30 सेंटीमीटर. आणि आपल्याला काय काढायचं आहे, एवढ्याच चौरस काढून त्या चौरसाची बाजू काढायची आहे. आता 30 सेंटीमीटर परिमिती असणारी चौरसाला बाजू किती येणार आहे, तर आपल्याला जर 30 सेंटीमीटर परिमिती घेतली आहे आणि त्याची आपल्याला बाजूमध्ये विभागणी समान विभागणी करायची आहे तर 30 भागीला चौरसाला 4 बाजू असतात म्हणून 30 भागीला 4, तर 4 ने आपण 30 ला भागितलं तर 7.5 सेंटीमीटर हे उत्तर येते. तर आपल्याला चौरसाची बाजू किती मिळालेली आहे, 7.5 सेंटीमीटर. आणि या चारही बाजूंची आपण बेरीज केली तर उत्तर येते 30. तर अशा प्रकारे याचं अचूक उत्तर आहे 7.5 सेंटीमीटर. विद्यार्थी मित्रांनो, 2023 मध्ये शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये आलेला प्रश्न आहे, दिलेल्या आकृतीतील प्रत्येक चौरसाची बाजू 1.5 सेमी असल्यास त्या आकृतीची परिमिती किती? इथे चौरस आकार दिलेले आहेत. आपण सर्वात प्रथम चौरस आकार मोजून घेऊया. 1 2 3 4 5 6 7 8 9. आता या चौरस आकाराच्या आपल्याला बाजू मोजायच्या आहेत. सर्वप्रथम इथे 3 चौरस आहे, इथे 3 चौरस आहे, इथे 3 चौरस आहे. बाजू मोजत असताना त्याच्या सर्व बाहेरील बाजू आपल्याला मोजायची आहे, कारण परिमिती म्हणजे बाहेरील सर्व बाजूंच्या लांबीची बेरीज होय, म्हणून या आतील बाजू आपल्याला मोजायच्या नाहीत.
तर बाहेरील 1 2 3 4 5 6 7 8 या 3 चौरसाला 8 बाजू झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे या 3 चौरसाला 8 बाजू आहेत आणि या सुद्धा 3 चौरसाला 8 बाजू आहेत अशा. आता आपल्याला या एकूण इथे 8 बाजू, इथे सुद्धा 8 बाजू आणि या चौरसाला सुद्धा 8 बाजू. 8 8 अधिक 8 16 आणि 8 16 अधिक 8 24. आता एकूण झाले 24 बाजू, परंतु एक बाजू आपल्याला दिलेली आहे 1.5 सेंटीमीटर. एक बाजू आपल्याला किती दिली? 1.5 सेंटीमीटर. म्हणून इथे 1.5 गुणिला बाजू आहेत आपल्या 24, यांचा गुणाकार करावा लागेल. 24 5 120, 12 उरले, 24 1 24 आणि 12 होतात 36. म्हणजेच एका अंकानंतर पॉइंट आहे म्हणून आपण एका अंकानंतर पॉइंट देऊया, म्हणजे आपलं उत्तर आलेलं आहे 36 सेंटीमीटर. तर अशा प्रकारे अचूक उत्तर आहे या ऑप्शनपैकी 36 सेंटीमीटर. 2024 मध्ये शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये आलेला प्रश्न आहे, खालील आकृतीची परिमिती किती सेंटीमीटर आहे? ते आकृती दिलेली आहे आणि या आकृतीची आपल्याला परिमिती काढायची आहे. तर इथे 2 सेंटीमीटर आहे, म्हणजे याच्या समोरची बाजू सुद्धा समान असल्यामुळे ती पण 2 सेंटीमीटर लांबीची आहे. ही बाजू 6 सेंटीमीटर आहे आणि याच्या समोरची बाजू म्हटलं तर हा एवढाच तुकडा येतो, म्हणजे याच्या समोरचा बाजू हा 2 सेंटीमीटरचा आहे, म्हणजे उरलेला भाग आहे इथून 4 सेंटीमीटर, म्हणजे ही बाजू आली आहे 4 सेंटीमीटर. ही 2 सेंटीमीटर आहे आणि ह्या 2 सेंटीमीटर आहे म्हणजे याच्या समोरची बाजू सुद्धा 2 सेंटीमीटर आहे. ह्या समान मापाच्या लांबी असल्यामुळे ती सुद्धा 2 सेंटीमीटर आहे. ही बाजू 2 सेंटीमीटर आहे म्हणजे त्याच्या समोरील बाजू सुद्धा ही 2 सेंटीमीटर आहे. ही बाजू 2 सेंटीमीटर आहे म्हणजे त्याच्या समोरील बाजू सुद्धा 2 सेंटीमीटर आहे. आता या आकृतीची परिमिती म्हणजे यांच्या सर्व बाहेरील बाजूंची आपल्याला काय करून टाकावं लागेल? बेरीज. 6 सेंटीमीटर अधिक 2 सेंटीमीटर अधिक 4 सेंटीमीटर अधिक 2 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 सेंटीमीटर अधिक 4 सेंटीमीटर अधिक 2 सेंटीमीटर अधिक 2 सेंटीमीटर. अशा प्रकारे यांची आपल्याला सर्व बाहेरील बाजूंची बेरीज करावी लागेल. 6 अधिक 2 8, 8 अधिक 2 4 12, 12 अधिक 2 14, 16, 18, 20, 22, 24, 26, 28, 28 ने 4 32, 34, 36, म्हणजे यांची परिमिती येते 36 सेंटीमीटर आणि याचं अचूक उत्तर आहे 36 सेंटीमीटर. विद्यार्थी मित्रांनो, काही सरावासाठी प्रश्न घेऊया आपण. मित्रांनो, इथे प्रश्न आहे, एक तार वाकून तिच्यापासून एक त्रिकोण असा तयार केला की त्याच्या दोन बाजूंची लांबी समान असेल, तिसऱ्या बाजूची लांबी निम्मी असेल, समान बाजूची लांबी 4.8 सेमी असल्यास त्या त्रिकोणाची परिमिती किती असेल? तर दोन बाजूंची लांबी ह्या कशा आहेत? समान आहेत. आणि तिसऱ्या बाजूची लांबी कशी आहे? निम्मी आहे. तर आपल्याला कोणता त्रिकोण काढावा लागेल? दोन समान बाजू असणारा बाजू म्हणजे समद्विभुज त्रिकोण. आणि याची बाजू दिली आहे आपल्याला 4.8 सेंटीमीटर, म्हणजेच ही बाजू सुद्धा किती आहे? 4.8 सेंटीमीटर. आणि तिसरी बाजू ही किती आहे? त्याच्या निम्मी म्हणजेच अर्धी, म्हणजे किती ना? 2.4 सेंटीमीटर. मग आता आपल्याला यांची काय काढायची आहे? परिमिती काढायची आहे. परिमिती म्हणजे तिन्ही बाजूंची आपल्याला काय करावी लागेल? बेरीज करावी लागेल. तर 8 8 16 आणि 4 20, 2 इथं दशांश चिन्ह, 4 आणि 4 8 आणि 2 10 आणि 2 12, म्हणजे याचं उत्तर येणार आहे 12 सेंटीमीटर. या दिलेला प्रश्न आहे, पुढे दिलेल्या आकृतीची परिमिती काढा. इथे पतंग आकाराची आकृती दिलेली आहे आणि या आकृतीची आपल्याला परिमिती काढायची आहे. तर इथे दोन लगतच्या बाजू आहेत, त्याला एक एक खूण आहे, म्हणजे त्या समान बाजू लांबीच्या आहेत. आणि खालची जी मोठी बाजू आहे त्या दोन दोन खूण आहे, म्हणजे या समान लांबीच्या बाजू आहेत. तर ही 2 मीटर आहे, तर याच्या लगतची बाजू सुद्धा 2 मीटर येईल. ही 3 मीटर आहे, म्हणजे त्याच्या लगतची बाजू सुद्धा 3 मीटर येईल. आकृतीची परिमिती काढताना त्याच्या बाहेरील बाजूंच्या लांबीची बेरीज करायची, आतील बाजू घ्यायची नाही. आता आपल्याला आकृतीची परिमिती काढायची आहे, म्हणजे 2 मीटर अधिक 2 मीटर अधिक 3 मीटर अधिक 3 मीटर. आता सर्व आकृतीची आपण बाहेरील बाजूंची बेरीज करणार आहोत, म्हणजे 2 अधिक 2 4 आणि 3 7 आणि 3 10 मीटर, म्हणजे या आकृतीची परिमिती आहे 10 मीटर.
धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.